वक्फ मंडळेच आता रद्द करा अशी मागणी होतीये. संसदीय समितीमध्ये रालोआ सदस्यांनी मागणी केली आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या सदस्यांमध्ये तीव्र मतभेद पाहायला मिळाले. राज्यातील वक्फ मंडळे आणि केंद्रीय वक्फ परिषदेच्या अधिकारांमध्ये बदल करणारे वक्फ दुरुस्ती विधेयक केंद्र सरकारने संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडले होते. वक्फ दुरुस्ती विधेयकावर चर्चा करण्यासाठी स्थापन झालेल्या संयुक्त संसदीय समितीची गुरुवारी झालेली पहिलीच बैठक ही वादळी ठरली आहे. या विधेयकातील तरतुदीवरून विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षांच्या सदस्यांमध्ये तीव्र मतभेद झाले. वक्फ मंडळे हवीत कशाला, संबंधित सर्व मंडळे रद्द केली पाहिजेत अशी टोकाची भूमिका भाजपाशी युती करणाऱ्या घटक पक्षांच्या एका सदस्याने घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.